माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशीने आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तिथे आम्ही मोराच मोर बघतोय. म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं. किती छान आमच्याकडे आमच्या घरापर्यंत मोर येत असतात. बघा खूप खूप सुंदर आहे. मस्त नाचतोय तो. पावसाचं वातावरण झालंय.
मस्त मोर नाचायला दिसलेलं खूप चांगलं असतं बरं का, मस्त छान बघ.
का बरं नाचू राहिलाय? भिजायचा का त्याला पावसात?
मग त्याला पाऊस किती आवडतो. थांबा, शिवला तर वेगळंच असतं. शिवला का गाई, कुत्रे, मांजर बास.
आणि मोर
हा बघ किती छान दिसतोय.
घ्यायला का बरं नाही आला तुम्ही?
कोण? मी गायकडे गेलतो ना. काम तुला कुठं जायचं? दादा का करतो ले? आ दादा का करतो ले?
कोणता हरण्या?
तो दिसला का?
हा का मारतो तो हरण्या.
हा.
तर आमचं विहिरीचंच पाणी असतं. प्रत्येक बारी बारीने पाणी सोडत असतो. म्हणजे ना हप्त्याचे सात दिवस आहे ना ते प्रत्येक घराला वाटून दिलेले आमच्या माळ्यामध्ये. म्हणजे सगळ्यांना, जे काका वगैरे आहे त्यांना सगळ्यांना वाटून दिलेले आहे. मग प्रत्येकाने या दिवशी पाणी सोडायचं असं. मग संध्याकाळी साडेपाच पावणे सहाला असं पाणी येतं. तर शिवला आणि त्यांना ना दादा सांभाळत होते. तोपर्यंत मला त्यांना म्हटलं मी पाणी पण भरते आणि घरातले आवरते. खूप माशा
कशी इकडे इकडे तोंड दाखव, कसं करायचं, कसं करायचं, कशी करते माऊ? असं कशी काकती माऊ, कशी?
ठीक आहे.
थांब आजोबा येत आहेत, थांबा मागचा.
माझे ना कामं वगैरे सर्व आवरून झाले. मला फ्रेश व्हायचं होतं, पण आमच्या बाबांचं कधीच चाललं होतं, बाई मला चहा प्यायचा आहे, चहा ठेव, चहा ठेव. म्हटलं आधी ना आता बाबांसाठी चहाच ठेवून घेऊया, नंतर मी फ्रेश होते.
मी बनवलं होतं पण एवढा व्यवस्थित नव्हतं झाला.
चांगलं झालं नव्हतं का? का बरं?
त्या काड्या राहिल्या होत्या ना, मग आता चाळणीची आयडिया झाली तुझी असं म्हणते मी.
आवडली तुम्हाला आयडिया? करून बघा मस्त. इथं पण फांद्या आहे ना, काढलेलं चांगलं आहे.
आमच्या इथं मस्त आहे. मग
आहे का? जाड बनवायचं थोडंसं, तुम्हाला लागतं ना जाड जाड. मी नाजूक बनवलं आहे, हाताला लई होऊन जाते.
नाही करायचं बाळा, छान आहे तू. पण या चहा घ्यायला मस्त छान सगळे. धरा दादा. आपल्याला नसतो काय होतं माहिती चहाने काळं होतं काळं. हा वीरा ना अभ्यास करायला चालली आता. सव्वा सात झाले. चला मी स्वयंपाक करणार आहे आज मस्त छान चुलीवर बेत करणार आहे. काय ते पुढे समजेलच तुम्हाला काय करणार आहे आता.
छोटे पाय झाले त्याच्यामुळे बसून नाही आता शिव.
छोटे झाले की मोठे झाले?
मोठे झाले.
मोठे झाले ना.
म्हणे म्हणे चाल.
ए निघ रे म्हणे, निघ निघ दादांक निघ म्हणे.
बरं चला आता नाश्ता पाणी झाला आमचा, चहा वगैरे झालाय, देवपूजा वगैरे पण झाली आहे.
त्या हाती नाही लागणार दादा.
स्वयंपाकाची तयारी करते. तिथंच थांब बरं का काकून, त्यांच्या तिथे जाऊ नको कुठं.
पळाली बर का म्हण्या. कोणच्या का कोण त्यांच्या का.
सपना काकूची इथंच थांब, जाऊ नको कुठं असं. दादा नेऊन घालते जा.
ए दादा, चालेल चालेल चालेल. हे बाई, इथं बस, काय बरं म्हणे. हे बाई, इथे ये.
चला.
हाय कर दादा. हाय हाय. कसे करायचे, कसं करतो तू? कसं कुकू <laughs> कुकू कसे करतो? असं करतो कुकू नाही ना? विठू करून दाखवा बरं एकदा. Very good. मोर गागतो बाई, कसं गागतो? कसे गागतो तू? गाग, तू करून दाखव, तू करून दाखव. दादांनी मला ना सरपण काढून दिलं होतं. मी म्हटलं होतं त्यांना मी दुपारी काढून ठेवते, पण दादा म्हणे नको, कारण की अडचण वगैरे आहे ना खूप अशी, तर त्यांना कशी सवय आहे त्याच्यामुळे ना दादांनीच मला काढून दिलं. इथं ओट्यावरच मी चूल मांडते. अश्विनी ताई ना त्यांची चूल आणली मी शेजारच्या. तर आमच्याकडे ना तीन दगडांची चूल करतात, मोठे घाट वगैरे घेतात ना आई कुरडईचा वगैरे, तेव्हा तशी मातीची चूल नाहीये, पण मस्त वाटत होतं खूप दिवसानंतर. तर मिस्टर म्हणताय की काही चूल नाही पेटवता येणार तुला, दादा पेटवून देतील. दादा माहिती मी पेटवून देतो. म्हटलं नाही दादा मी करेल, मी लहानपणी किंवा मम्मीकडे केलेल्या अशा गोष्टी आणि आपल्याला कशी सवय असले ना तर काय वाटत नाही, होऊन जातं. तर छान वाटत होतं. आमच्या दादांना तेवढा आवडला ना स्वयंपाक, त्यांना असं म्हणजे नाही का त्यांना अशा गोष्टी खूप आवडतात, चुलीवर वगैरे स्वयंपाक त्यांना एवढा म्हणजे एवढा खातानी सगळ्यांनी एन्जॉय केला रात्री. आमच्या बाबांना पण खूप आवडला, मस्त झाला होता खरंच स्वयंपाक. तर चला मी पेल चूल पेटवली फायनली. दादांनी ना मला सुके काही लाकडं आणून दिले, आमच्या पडवीमध्ये होते. पडवी म्हणजे आपल्या असताना जनावरांच्या गायींचं खाणं पिणं वगैरे ठेवतो ना असं खाद्य वगैरे, तर तर आमच्याकडे पडवी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर नेमकी लाईट गेली असं झालं, म्हणजे दुष्काळात तेरा महिने म्हणतो ना आपण, अगदी तसंच झालं. तर मी बॅटरी आणली, म्हटलं अरे बापरे चूल पेटली आता एवढं छान, आणि त्यात लाईट गेली अचानक, काहीच नव्हतं, वातावरण एकदम क्लीन होतं तरीही लाईट गेली. कुठं लावता आता? चूल एवढी छान पेटली आहे, आता नेमकी लाईट गेली आहे.
अंधारात का हो? पूर्वीचे लोक असंच करायचे ना, अंधारामध्ये स्वयंपाक चुलीवर मस्त. ते असं ऍडजस्ट केलं यांनी. चल ते एक तुम्हाला गंमत सांगायची, मी ना चूल एक ती छान पेटवलेली होती पहिले, तर मिस्टर मला म्हणता की नाही नाही तवा ठेवून दे त्याच्यावर लगेच पटकन भाकरी करून घे, लाईट गेली होती. तर मी तवा ठेवला आणि चूल गेली विझून, असं झालं. चांगलं पेटू द्यावं लागतं ते व्यवस्थित छान, नंतर त्याच्यावर ठेवायचं असतं. तर अशी माझी फजिती झाली. मग पुन्हा व्यवस्थित मी चूल पेटायला ठेवून दिली, तोपर्यंत पालकाची भाजी निवडून घेतली. कां त्यांना ना मी कांद्याची पात आणायला लावली होती, पण काही भेटलेच नाही, कारण की आता कसं सीझन असं आहे ना, दादा म्हणे अगं चांगली पण असेल त्यांना ना पोट दुखतं म्हणे, कसं बाबांचं पण असं आहे ना वय वगैरे, पण त्यांना त्रास होतो अशा गोष्टी काही कधी कधी खाल्ल्या की. म्हटलं जाऊ दे, पालकाची कशी हेल्दी आहे आणि मस्त लागते बाजरीच्या भाकरीमध्ये चुरून, ते एकदम छान लागते. इथे मी ना आधीच तयारी करून ठेवली, काय काय लागतंय काय नाही सगळं आणून ठेवलं होतं. शिवणे इथे पापडी सांडून दिली आहे. तर म्हटलं आधी शेंगदाणे आता आहे ना, म्हटलं तवा चालूच आहे, वरती तवा ठेवलेलाच आहे ना, तोपर्यंत म्हटलं शेंगदाणे भाजून घेऊया, कारण भाजलेले शेंगदाणे छान लागते भाजी ना. इथे शिवने सगळी पापडी सांडून दिलेली, त्याचं खाणं कमी आणि सांडणं वगैरे ते जास्त असतं. काय म्हणतोय
अगरबत्ती टाकून दिलं ना दादानी.
तुला शेकायचं का? मस्त वाटतंय ना? आता चुलीचं हेच नाही राहिलंय, किती मस्त वाटतंय बघ बरं, थंड थंड हवा, त्याच्यात मस्त गरम गरम चूल.
हो, चला नको तुला दाखवू नको. चला चटका बसेल बर का.
बापरे, चक्का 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 चक्का.
इकडे ये, चल आपण ये लावू.
भाजीची भाकरी खायची दादूला, काय खायचं ज्या घरामध्ये आजोबा.
शिवा चल आपण ये लावू. चल ये लावाय जोक जोक बसायचं
गोडी शेव बघ त्याच्यामध्ये, गोडी शेव आहे, गोडी शेव खा ग,
पुढे
मस्त वाटतंय ना.
कुठे बोलू
लाईट आली बरं झालं, तर मी छान मस्त बाजरीच्या भाकरी करते आता. पाऊस आला तर परत सगळा गोंधळ होऊन जाईल.
अरे इकडे ये.
मला तर खरंच खूप छान वाटतंय मस्त. अं, म्हणजे माझ्या आईकडं पण ना चूल वगैरे होती आणि असं वाटतं की लहानपणाचे दिवस पुन्हा जगते एकदम छान. म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदाच असेल chulivar Swayampak करणं, खरंच खूप मस्त वाटतं. म्हणजे इकडे माझ्या सासरी माहेरी असायचं, माझ्या मम्मीकडे वगैरे, मामाकडे अजूनही चूल आहे माझ्या. कधी गेल्यावर तिकडे बनवतात चुलीवर मामाकडे. पण चुलीवर जी स्वयंपाक करण्याची मज्जा आहे ना ती कशातच नाहीये. तुम्ही किती महागात. काय झालं काय झालं, कशाला हात लावला तू बाळा, कशाला हात लावला? अगर
ते ते लय चांगलं तुला
पुढं फरचीवर हळूहळू चटका बसल.
काय रे, जोळीत देऊ का घालून त्याला?
हा ना, झोपत आता नाही काय नाही.
जोळी बांधले ना.
हा त्याच्या हातात गोडी शेव द्या, पाणी बिनी पाच त्याला थोडस, मग गोडी शेव द्या.
काय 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 देऊ?
काय म्हणतो
काय देऊ?
पावलं कशाला गे? नको दादा, नको दादा, नको दादा, नको दादा वाटलं दादाला हातावर अरे दादाला आ तुला लय मोठं झालं ल, बाबू लय मोठं झालं रे, हा बाबू, बाबू लय मोठं झालं ल.
माझी आजी ना अशी हातावरच पूर्ण भाकर थापायची, अशी अशी करून. खरंच जुने लोक खरंच भारी होते, मस्त. म्हणजे आत्ताचे आहे, पण असं म्हणतो ना आपण जुनं ते सोनं असं. मला माझ्या मम्मीने शिकवलंय भाकरी बनवायला.
पाणी प्यायचं ना तुला? चल मग प्यायचं ना, मग प्यायचं ना दादाला, मग पाहिजे दादाला, मग पाहिजे मध्ये झोपायचं ना तुला. चल. कुठं ते मस्त
काय
गुरुच्या वाटत.
मी ना आहार मागे ओढला, ते बाजरीची भाकरी भाजण्यासाठी नेमकी चूलच विझून गेली. कसं आहे ना, सरपण सगळं ओलं झालेलं आहे, त्यात थोडंसं सुकलेलं आहे, त्याच्यामुळे भिजली. आता पुन्हा पेटवली आहे. एवढी छान बाजरीची भाकरी केली होती तर अशी होऊन गेली ती, असं झालं की मस्त झाली होती ना, म्हणजे खाऊ शकतो, एवढी काही वाईट नाहीये, पण थोडीशी बिघडलीच आहे ती. कसं असेल ना पूर्वीच्या बायांचं आयुष्य, बिचाऱ्या रोज दोन्ही टाइम chulivar Swayampak, पाहुणे वगैरे आले तर त्याच्यावरच करायचं. आपलं खरंच त्या मानाने खूप बरं असं वाटतं मला. त्यांना खूप स्ट्रगल होतं बिचाऱ्यांना. अजूनही खूप खेड्यागावांमध्ये लेडीजला चुलीवरच स्वयंपाक करावा लागतो, पण मज्जा पण वाटते. चला छान पेटली आता चूल, पटपट स्वयंपाक करून घेते. साडेआठ वाजले. मला ना पहिले असं वाटायचं बाजरीची भाकरी म्हणजे खूप मुश्किल आहे करायला वगैरे, अवघड आहे, पण काही नाही, केलं की सगळंच येतं. मी आता चार बाजरीच्या भाकरी केल्या आणि आता पोळ्या करायच्या, बाबांना चावत नाही ना, आणि शिव आणि वीरा ते पण नाही खात, लहान आहे अजून. थोडंसं ना पीठ भिजवून ठेवलं होतं मी.
त्याचं ना काल पाय भाजला. काय
नाही डोकं तो आणि थांब, आपण औषध लावू, औषध लावू.
पायाला ना भाजला ना त्याच्यामुळे रडतोय तो. गरम पाणी ओतला पायावर त्यांनी काल.
आपण औषध.
सांभाळायला कोण नसला वैताग असो. मला सकाळी स्कूलची गडबड असते, बाकीची काम असतात ना दीदीचे. तर मी ना पालक अशी ना धुवून घेत असते पाण्यासहित, म्हणजे व्यवस्थित पाणी असतात ना मोठे मोठे, तेव्हा चिरण्याच्या अगोदर त्यातले जीवनसत्व वगैरे ना मग धुतल्यानंतर निघून जातात ना. मग अशी धुवून घेते स्वच्छ पूर्ण दोन पाण्याने, नंतर कट करून मग टाकत असते. तर इथे छान धुवत होती मी, शिवचं रडायचं काम चालू होतं. नेमकं शिवल्यानं मुंगी चावली, पण आम्हाला कळलंच नाही की त्याला काय होतं. त्याला चटका पण बसला होता पायाला. त्याने ना काल काय केलं, शिबिराची आंघोळीची घाई असते सकाळी स्कूलची, माझ्या मागेही खरं गडबड असते, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे लहान मुलं असले ना तर खूप गोंधळ होऊन जातो. त्याने नेमकं कधी पाणी ओतत नाही, त्याने इतकं कडक पाणी त्याच्या पायावर मग्गभर ओतून घेतलं, त्याच्या पायाला चटका बसला ना, त्यामुळे तो नक्की चिडचिड करत होता. त्यात त्याला मुंगीही चावली, तर आम्हाला कळेनाच नेमकं का रडतोय तो. म्हणून मग मी ना म्हटलं जाऊ दे आधी त्याचं बघते, नंतर ना भाजी चिरून टाकते असं.
तेच करून दिली.
ती केव्हाची त्याला ती मुंगी चावती एक तर मी परवसले पोळ्या करत ती भाकरी ते. मी आता पाहिलं म्हटलं हा का रडू राहिला एवढा पायाने तर नाही एवढा. नाही नाही जा दीदीला घेऊन जा, टाइम झाला बा, दीदीला घेऊन घरी. त्याला खाऊ घालू का मी झोपवते म्हणजे आपण जेवायला बसू.
भाजी
भाजी करते ना, भाजी काय वेळ लागणार, भाजी
भाकरी झाला.
दादा
भाकरी केलं
दादा हो.
आत्ताशी कार झालाय, बाजरीची भाकरी घासली तेव्हा नाही आहार झाला.
दादा याला घ्या, मी दीदीला घेऊन येतो.
हा. मुंगी चावली दादाला, मुंगी चावली ना,
आपली बिल्ली आपली बिल्ली असेल ना चुप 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 नुसती होती.
मुंगी चावली सांगता येईना.
जा जा बाबांका
चल.
बाबा तू घेऊन जाय तिकडे, घेऊन जा त्याला काय जा बिल्ली का बिल्ली का जा.
मी भाजी शिजवून घेतणार आहे आणि जे भाजीचं पाणी असतं ना तेच मी वापरते. बघा पातेल्यात काढून घेतले. एकदा भाजी मी ना थोडी मिक्सरला फिरवून घेते, त्याने ना एकदम छान चव लागते आणि मुलंही खायला कंटाळा करत नाही. शिवला विराला पण खाऊ घालते ना मी, आणि एकदम छान चव लागते, नक्की करून बघा. तर इथे मी जिरेची फोडणी देतीये.
कोणची भाजी करून राहिली आहे?
आळूची याची पालकाची आळू चालू पाळ
राजे स्वेटर आणलं.
नाही आणलं बाई, लक्षात नाही राहिलं माझ्या.
नाही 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 नाही.
काय बेटा, काय करते?
काय कोण आहे ग आजोबा, काय म्हणता ग,
ते बाबा काय म्हणते?
काय म्हणता बघ ना,
बाबा काय करते बाळा? फोटो काढतो म्हणा.
स्वयंपाक करते म्हणा.
काय टाकलं नाही?
स्वयंपाक करत आहे.
काय मामा?
काय टाकलं तुला?
हा जाते ना शाळेमध्ये. आता आले का तुम्ही? हा त्याला खाऊ घालून घेते आधी.
हा.
तुम्ही बसा तोपर्यंत, वाटलंच तर मग जेवते मी.
कुठं?
मी बस दूध पोळी खाऊ घालते ना त्याला.
आया बाय.
हा शिक.
बाबा या बाय.
आल्या बापले बाबू शकतो. बाबूला थंडी वाजली.
झाली भाजी. चला देऊ का दादा बाबांना जेवायला?
हा वाजून होईल.
नको तू बाबाला जेवायला.
का बरं बाबाला आज पंचवाला जेवायला
माझे बापांच्या बाबाला द्या, पण आपलं बाबू म्हणून द्यायचं का कसं बोलायचं?
का बरं? बाबा उपास ठेवायचं का मग?
हम्म.
ना जेवायचं नाही तुम्हाला? नाही म्हणतोय ते जेवायला.
हुशार बाबू आहे रे. बाबा बोलला म्हणून जेवायला द्यायचं नाही.
बाबा बोलले ना मग जेवायला नाही द्यायचं का गं?
बाबू लय हुशार आहे का? बाबू लय हुशार आहे.
तर झाली भाजी, चला घरात धर तिथे एवढं घे.
मोबाईल द्या.
चला झाली भाजी, आता आम्ही जेवायला बसतो. तुम्ही पण या जेवायला मस्त छान चुलीवरचं.
मोबाईल दे.
पाऊस येतोय, मी आता भाजी घरात घेऊन जाते. झाली भाजी. अकरा वाजले, आम्ही आता घरी आलोय. दादांची इच्छा होती आम्ही तिथं झोपावं, पण नेमकं आहे ना कपडे पण पोरांचे कपडे वगैरे पण नव्हते, आमचे पण कपडे नव्हते, तर त्याच्यामुळे आम्ही आता घरी आलोय. साडे अकरा वाजले. नाही हा नाही हा करता करता पाऊस पण चालू होता आणि सगळ्यांना खूप आवडलं स्वयंपाक. तुम्हाला आवडला का हो? हो की नाही? जोरात बोला ना. हो नाही <laughs> आणले त्यांना, कारण की वीराला दादा म्हणतो थांबायचं, पण ती ना रात्रीच्या तिला सवय नाही ना, मग ती उठते मध्ये मध्ये असं रडते ना. झोपली आहे एकदम शांत. शिव पण झोपलाय. चला आता मी दूध तापत ठेवलंय, शेवटचं काम बाकी, कपडे काढून आणायचे पोरांचे, सकाळी वाळत टाकले होते ना. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. तुम्ही पण करता का chulivar Swayampak? चुलीवरचा स्वयंपाक कोणाकोणाला आवडतो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा न विसरता. आणि चला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.